इचलकरंजी शहरातील राज कॅसल हॉटेलसमोर किशोर अकॅडमीची स्कूल बसमध्ये बिघाड झाल्यामुळे बस सरळ रस्त्यावरील डिव्हायडरवर जाऊन आदळली. यामध्ये कोणीही विद्यार्थी नव्हते. ही स्कूल बस विद्यार्थ्यांना आणायला जात होती. हा अपघात दुपारी चार वाजता घडलाय. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. इचलकरंजी शहरामध्ये अकॅडमीद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. यासाठी विद्यार्थ्यांना अकॅडमीमध्ये येण्यासाठी व जाण्यासाठी स्कूल बसची व्यवस्था करण्यात येत असते. शहरातील किशोर अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. आज संध्याकाळी चारच्या सुमारास शहरातील इचलकरंजी सांगली रोडवर असणाऱ्या राज कॅसल हॉटेलजवळ स्कूल बसचा बिघाड होऊन ही स्कूल बस सरळ डिव्हायडरवर जाऊन आदळली. ही स्कूल बस यड्राव फाट्यावरून महासत्ता चौकाच्या दिशेने अकॅडमीकडे विद्यार्थ्यांना आणायला जात होती. ही बस कॅसल हॉटेलजवळ दुपारी चारच्या सुमारास आली असता बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे ड्रायव्हरने प्रसंगावधान दाखवून ही स्कूल बस डिव्हायडरवर घातली व स्कूल बस त्याच ठिकाणी थांबवली. यामध्ये कुणालाही दुखापत झालेली नाही. नशीब बलवत्तर होते म्हणून यामध्ये कोणीही विद्यार्थी नव्हते. ही स्कूल बस विद्यार्थ्यांना आणायला जात होती. स्कूल बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याची माहिती पोलिसांनी मिळताच पोलिसांनी ही स्कूल बस रस्त्यामधून काही वेळातच बाजूला करण्यात आली. पण अपघात झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या व तसेच वाहतूक विस्कळीत झाली होती. शाळा सुटण्याच्या टायमिंगमध्ये हा अपघात झाल्यामुळे विद्यार्थ्यांना ताटकळत बसावे लागले होते. किशोर अकॅडमीच्या बसचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलीस ठाण्यात सुरू होती. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे.